आजकाल खूप पेशंट क्लिनिकला येतात आणि सांगतात, मॅडम आम्हाला बिलकुल झोप लागत नाही, रात्री उशिरा झोप लागते, एकदा झोप लागली तरी परत मध्ये डचकून जाग येते आणि मग झोप लागत नाही. असे जेव्हा काही तुम्हाला प्रॉब्लेम्स होत असतात तेव्हा झोप लागण्यासाठी साधे उपाय काय आहेत ते आज आपण बघूयात. झोप लागत नसेल तर रात्री झोपताना काशाच्या वाटीने पाय घासणं गरजेचं असतं. रोज रात्री तेल लावून किंवा साजूक तूप, आपलं घरगुती तूप असतं, त्याने पाय घासून घ्यायचे असतात. काशाच्या वाटीने घासल्यावर तिथे काळा लेप तयार होत असतो, काळा तो तो तुम्ही व्यवस्थित साफ करून घ्या. त्याचबरोबर नस्य करणंही तितकंच गरजेचं असतं. गाईच्या तुपाचे दोन थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब घालणं गरजेचं असतं. ह्याने नासा हे शिरसोद्वारम म्हटलेलं आहे, म्हणजे जे काही तुम्ही तूप देणार आहात नाकामधून ते तुमच्या शिरापर्यंत पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही काय करणं गरजेचं असतं, मोबाईल हा एक तास झोपण्याच्या आधी लांब ठेवणं किंवा एखादा लॉकर बनवून त्याच्यात तो आत ठेवून देणं आणि त्याला हात नाही लावायचा. कारण का काय असतं, जेव्हा आपल्या डोळ्यांसमोर सतत मोबाईलची स्क्रीन असते, आपल्या ब्रेनला सिग्नल्स जातात की अजूनही दिवस चालू आहे, झोपण्याची गरज नाही. तर हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. जेव्हा मोबाईल तुम्ही लांब ठेवाल आपोआप तुम्हाला एक सवय होईल. म्हणजे अगदी मी म्हणत नाही की एक दोन दिवसात त्याने फरक पडेल, पण तुम्ही पंधरा दिवस जेव्हा हे रेग्युलर कराल, डिसिप्लिन नाही कराल, एकवीस दिवसांनी तुम्हाला नक्की याचा फरक पडेल. त्याचप्रमाणे रात्री झोपण्याच्या आधी एक गरम पाण्याची बादली घ्यायची आणि त्याच्यात पाय घालून बसायचे. जे काही स्ट्रेस असू दे, दिवसभराची तुमची जी काही झीज झालेली आहे ती भरून निघण्यासाठी कुठेतरी तुम्हाला एक छान पायांना गरम पाण्यात घालून शेक घेणं गरजेचं असतं. हे केल्यावर तुम्हाला नक्की छान झोप लागेल. नक्की ट्राय करून बघा.